Dharashiv Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे पौष्टिक शक्तिवर्धक असे तीळ, गूळ आणि शेंगदाण्याचे लाडू. चला आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. लाडू बनवण्यासाठी आपण साहित्य पाहूया. 1 किलो शेंगदाणे घेतलेले आहेत, 1 किलो तीळ घेतलेले आहेत, गावरान तीळ आहेत, भाजून घेतलेले आहेत, चांगले खमंग असे भाजून घेतलेले आहेत. लाल शेंगदाणे पण भाजून घेतलेले आहेत. विलायची, बडीशोप आणि सुंठ पावडर घेतलेली आहे. बदाम आणि काजू बारीक करून घेतलेले आहेत आणि एक वाटी डिंक घेतलेला आहे तळून तळून डिंक घ्यायचा आहे. 1.5 किलो गूळ घेतलेला आहे. 1 किलो शेंगदाणे, 1 किलो तीळ आणि 1.5 किलो गूळ घेतलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त करू शकताय तुमच्या गोडीनुसार, किती गोड पाहिजे तुम्हाला तसं. तर मी 1.5 किलो घेतलेला आहे. शेंगदाणे, तीळ आणि गूळ मी मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आधी शेंगदाणे बारीक करणार आहे, नंतर तीळ बारीक करून घेणार आहे आणि त्यानंतर मग गूळ. तुम्ही बघू शकताय हे अशा पद्धतीने मी शेंगदाण्याचा कुट्टा केलेला आहे. जास्त असा बारीक पण करायचा नाही आहे. आणि ह्या साईडला बघू शकताय तिळाचा कुट्टा. आता तीळ आणि शेंगदाणे मी मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्ये टाकणार आहे विलायची, सुंठ आणि बडीशोप पावडर, काजू आणि बदामाचे तुकडे केलेले. अजून एकदा चांगलं मिक्स करून घेणार आहे. आता टाकणार आहे मिक्सरवर बारीक केलेला डिंक आणि छान सगळे एकजीव करून घ्यायचे. त्यात टाकणार आहे बारीक केलेला गूळ. आता गूळ टाकल्यानंतर पण आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आता अजून एकदा मी मिक्सरवर बारीक करणार आहे. असं थोडं थोडं करून मी मिक्सरवर बारीक करून घेणार आहे. गूळ, शेंगदाणे आणि तीळ पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे परत मिक्सरवर. बघू शकताय जास्त बारीक हे अशा पद्धतीनं करायचं, लई असे एकदम बारीक करायचे नाहीत. हे बघा, त्यात टाकणार आहे थोडंसं गरम केलेलं तूप. एकदा तूप टाकल्यानंतर अजून एकदा मिक्स करून घेणार आहे चांगलं. मस्त असे आपले पौष्टिक लाडू तयार होत आहेत, तुम्ही बघू शकताय.
आता मी लाडू तयार करून घेते. आपल्याला जास्त मोठे करायचे नाही आहेत, छोटे छोटे बनवायच्यात. बघू शकताय सहज आपला लाडू तयार होतोय. लाडू बनवताना कधी पण आयुर्वेदिक गुळच वापरायचा, चॉकलेटी कलरचा. बघू शकताय. आता ह्या अशा पद्धतीनं मी सगळे लाडू तयार करून घेणार आहे. 1 किलो शेंगदाणे, 1 किलो तीळ आणि 1.5 किलो गूळ घेतला होता. त्याच्यामध्ये आपले एवढे लाडू तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. तयार झालेले आहेत आपले गूळ, शेंगदाणे आणि तीळ घालून बनवलेले लाडू, पौष्टिक आणि शक्तिवर्धक. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.